नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. जागतिक मातृभाषा दिन आणि या जागतिक मातृभाषा दिनाच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन, या कार्यक्रमाप्रसंगी भाषण कसे करावे याबद्दलचीच मार्गदर्शन माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय. निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. तर जागतिक मातृभाषा दिन या प्रसंगी प्रभावी भाषणासाठी महत्त्वाचे मुद्दे आणि तुम्हाला सूत्रसंचालनामध्ये उपयुक्त पडणाऱ्या या महत्त्वाच्या ओळी आणि महत्त्वाची माहिती. चला तर पाहूया. एक प्रस्तावना. आदरणीय प्रमुख पाहुणे, शिक्षक वृंद, पालक आणि प्रिय विद्यार्थ्यांनो, आज आपण सर्व एका महत्त्वाच्या दिनानिमित्त एकत्र आलो आहोत. जागतिक मातृभाषा दिन. आपल्या मातृभाषेचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी साजरा केला जाणारा हा दिवस आपल्या भाषिक आणि आपल्या सांस्कृतिक वारशाची खरं तर जाणीव करून देतो. या दिवसाची पार्श्वभूमी नेमकी काय आहे? तर एकवीस फेब्रुवारी हा दिवस युनेस्कोनं एकोणीसशे नव्याण्णवमध्ये जागतिक मातृभाषा दिन म्हणून घोषित केला. बांगलादेशातील भाषा आंदोलनाचा सन्मान म्हणून हा दिवस निवडण्यात आला. एकोणीसशे बावन्न साली ढाक्यात बांगला भाषेसाठी दिलेल्या बलिदानाची आठवण म्हणून हा दिवस साजरा केला जातो. तर या मातृभाषेचं महत्त्व, मातृभाषा म्हणजे प्रत्येक व्यक्तीचं पहिलं भाषिक आधारस्थान आहे. यामध्ये आपण व्यक्त होतो, विचार करतो आणि आपल्या भावनांना अभिव्यक्त करतो. मातृभाषेच्या माध्यमातूनच आपल्या संस्कृतीचं जतन होते. त्यामुळे प्रत्येकानं आपल्या मातृभाषेचा आदर ठेवावा आणि ती जोपासावी. चार, हा दिवस कसा साजरा करावा? शाळा, महाविद्यालय आणि संस्थांमध्ये भाषण, निबंध स्पर्धा, कविता वाचन, मातृभाषांवर आधारित सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जावेत. तसेच विविध मातृभाषा शिकण्याचे आणि त्यांचा सन्मान करण्याचं आवाहन या कार्यक्रमाच्या माध्यमातून करावं. पाच, प्रेरणादायक संदेश. चला आपण सर्वजण मिळून ठरवूया की आपल्या मातृभाषेचा प्रचार आणि प्रसार करूया. आपल्या भविष्यातील पिढ्यांना मातृभाषेचं महत्त्व पटवून देऊ, कारण मातृभाषा ही आपल्या ओळखीचा आणि आपल्या अस्तित्वाचा आधार आहे. सहा, आता समारोप कसा करावा किंवा समाप्ती. मी माझे विचार इथंच समाप्त करतो. आपल्या मातृभाषेच्या जतनासाठी प्रत्येकाने योगदान द्या, हीच या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. तर ही जागतिक मातृभाषा दिनाचं कार्यक्रम कार्यक्रम कशा पद्धतीनं तुम्ही साजरा करावा? तर एक सांस्कृतिक कार्यक्रम तुम्ही घेऊ शकता. मग त्यामध्ये मातृभाषेवरील गाणी असतील, नृत्य असतील, नाटकांचं आयोजन करावं.
कार्यशाळा, विविध भाषेंचं महत्त्व पटवून देणाऱ्या कार्यशाळा देखील या दिवशी आयोजित करता येऊ शकतात. अश तसेच सामूहिक वाचन, मातृभाषेतील साहित्य वाचण्याचा उपक्रम राबवणे, अशा रीतीनं जागतिक मातृभाषा दिनाप्रसंगी थोडक्यात आणि तुमच्या भाषणासाठी, तुमच्या सूत्रसंचालनासाठी उपयुक्त पडणारी ही माहिती. तर पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांना या निमित्तानं विनंती करेल, निवेदक विठ्ठल पवार हा तुम्हाला दररोज सूत्रसंचालनाच्या टिप्स देणारा पहिला जगातला मराठी यूट्यूब चॅनल आहे. तरी माझ्या निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.